गुड मॉर्निंग सगळ्याच मराठीच्या परिवाराला. पावसाचा आवाज येतोय का? हा, मस्त पाऊस पडतोय, रात्रभर पडतोय आणि सगळे उठलेत घरातले, पण आतमध्ये आहेत. पण उठली आहे. उठल्या उठल्या कसा नाश्ता खाता रे तुम्ही? होतं खायला तुम्हाला? मला तर होतच नाही, थोडा वेळ जायला लागतो. उठल्या उठल्या खाता. बोला गुड मॉर्निंग तरी बोला.
Good morning.
इथलं का असं संबंध नाही. हे दोन्ही ऍक्च्युली मिक्स होऊन बनणारे झणझणीत मिसळ, गावरान पद्धत ना,
कोल्हापुरी. चमचा कुठे आहे?
कोल्हापुरी पद्धतची मिसळ बनते आज.
चमचा घेतलाच नव्हता. बोल.
ही बघ कशी मस्त मोड आली आहे. वा. आता मी जिमला जाऊन येतो आणि मग काय काय आणायचं मला? पाव,
पाव, बटाटे आणि फरसाण.
पाव, बटाटे आणि फरसाण. ठीक आहे.
त्या ठिकाणी पाहायला गेलं तर वाहतूक आता आता सध्या सुरळीत सुरू आहे. त्याचबरोबर हा जर.
पाऊस जोरात आहे रे, छत्री आणायला पाहिजे होती. आज आता भिजतच जाऊया जरा. भागो, भागो, भागो. थोडा भिजलोच. आज मी एकटा आहे, पूर्ण जिमचा राजा. चला, जय श्रीराम. मी वर्कआउट संपवतो आणि मग तुम्हाला भेटतो. झाला माझा वर्कआउट. आणि हो, अजून मी जिममध्येच आहे, कारण जिममधून पण हा व्ह्यू मस्त वाटतोय. पाऊस पडताना तो दाखवतो तो, है ना. आणि हो, या व्ह्यू वरून आठवलं, माझ्या व्हिडिओजला व्ह्यूज कमी येत आहेत. माझे जेवढे सबस्क्रायबर आहेत तेवढे व्ह्यूज येत नाही, सबस्क्रायबर्स पण कमीच आहेत. पण दुसरं एक कारण मला कळलंय की माझे व्हिडिओ बहुतेक करून टी व्हीवर बघितले जातात. तो असं होत आहे की घरातले चार व्ह्यूज मिस होत आहेत. समजा एखाद्या घरात चार लोक असतील, पाच लोक असतील, तर ते सगळे टी व्हीवरच बघतात. तर त्याच्यामुळे चार व्ह्यूज पण कमी येतात आणि लाईक्स पण. सो तुम्हाला विनंती माझी की जेव्हा माझा व्हिडिओ रोज पब्लिश होतो तो पहिल्यांदा तुम्ही प्लीज मोबाईलवर बघा. आणि ऑब्व्हियसली विकेंडला तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत माझे व्हिडिओज टी व्हीवर एन्जॉय करू शकता. ही छोटीशी विनंती. चला आता जाऊया तुम्ही. आहे माझा आजचा नाश्ता, दोन चपात्या, बटाट्याच्या काचऱ्या आणि दोन केळी. प्रणिता मॅडम काय रोज प्रणिता बारीक दिसताय आता व्हिडिओमध्ये.
साखर बंद आहे ना?
हम्म, नुसतं साखर सोडल्यावर किती फायदा होतो ना. आणि आता काय काय आणायचंय?
बटाटे, फरसाण आणि पाव.
हा हा, बटाटे, फरसाण आणि पाव. दोन लादी पाव बस ना. सो मिसळ इन मेकिंग आहे. मी लवकर जातो, पाव आणि हे घेऊन येतो. ओवीला जायचं आहे ना शाळेत.
जातो नाही म्हणायचं, मी येतो म्हणायचं.
काय बोलताय?
जातो नाही म्हणायचं, मी येतो लवकर सामान घेऊन.
येतो लवकर येतो, तुमच्यासाठी लवकर आणायला लागते सगळं. पाऊस काय थांबत नाही हा. पंचवीस सव्वीस जुलै आलं, पाऊस दरवर्षी जोर दाखवतोच ना. एक लिफ्ट आली. सो मी आता पूर्ण रेनकोट घालून चाललोय. मी आधी आता थांबलोय पाव घ्यायला डोंबिवलीतल्या सर्वात जुन्या बेकरीमध्ये, गोमांतक बेकरी. <laughs> आणि इकडून वेलांकणी शाळेच्या जवळून ठक्कर फरसाण मधून मी घेतोय मिसळचा फरसाण. होलसेल मार्केट आहे हे. Thank you. तर फायनली मी घरी आलोय सगळं सामान घेऊन. पाऊस मजबूत आहे. पंचवीस सव्वीस जुलै तारीख जी दरवर्षी आली की पाऊस पण तेवढाच जोर धरतोय आणि गरमागरम कोल्हापुरी मिसळ खायची म्हणजे भारीच. अच्छा, टेस्टिंग हे मला आवडतं, टेस्टिंगचं काम. बघ असला धूर येतोय बघा.
वाफ वाफ वाफ, आग जमिनीची दूर आहे.
हा धूर, वाफ वाफ मूड घालून टाकते माझ्या.
मग तुम्ही पण, मला पण असंच वाटतं.
मी काय बोलतो, जास्त बोलायचं नाही.
थोडं थोडं
चला टेस्ट करूया. आहा!
थोडं कमी तिखट केलंय, थोडं कमी तिखट केलंय, ओवीला नाही झेपत ना.
अस्सल कोल्हापुरी मिसळ नाही पण बरोबर बरोबर तिखट आहे. ओवीला नाही झेपत ना म्हणून. वा, मजाच येणार आहे. हे खाऊन ताणून झोपून जाणार आहे मी या पावसात.
थोडी लागते जरा, गरमी असो थंडी असो, तुम्ही किती मेहनत करता ना घरून जाता कशा नाही बोलली, उलट कशाला बोलली.
अच्छा, अरे मी कसलं उलट करतो.
व्हिडिओ एडिटिंग, ऑफिस, घरी मदत, सामान सगळं आणून द्यायचं, घरची माणसं.
हम्म मदारी का खेळ चल रहा है मेरा. चला, पण मस्त झाली आहे मिसळ, मजा येईल. फरसाण, टमाटा, कांदा टाकून पापड रोस्ट करा,
हो
असं बोलून टाकायचं. पापड आवडतो ना मला. आता आम्ही सगळे चाललोय ओवीला शाळेत सोडायला मोठ्या गाडीतून.
ओवी, इकडचा आटा कुठे आहे? Family
family family काय फॅमिली काय म्हणणार,
family to school with Ovi.
ओवीला सोडायला सगळे आम्ही चाललोय. ऍक्च्युली आम्ही ओवीला शाळेत सोडून पावसात थोडं ड्राईव्ह छोटा डोंबिवलीत आणि मग घरी येऊन मिसळ पाव खाऊन झोपून जाणार.
कुठे आटा कुठे आहे?
ताणणार ताणणार बोलतोय. ओवीचा डबा पॅक, ओवीला डब्याला काय, डब्याला पण मिसळ घेऊन चालली.
कसं
पर्सन
चपाती बरोबर खाणार, पाव द्यायचा नाही, पाव नाही आला.
पाव
अलाउड आहे.
अरे वा वा, छत्री तुटलेली का दिसते मला?
अलाउड आहे, पण घरी पण खाल्ले ना तिने पाव. तो गोहे निघाले ते लागतं बरं. ये बस लागतं.
शाळेत सोडायला का?
आटा
ओवीची मजा आहे, शाळेत सोडायला सगळे ओवीला. वा, फुल फॅमिली.
आता बोल गणपती बाप्पा.
थांब, बसू दे मम्मीला पहिले.
रुको जरा, सबर करो.
हा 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 हा, तू तो डायलॉग बोलते यार.
<laughs> बोला.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया
मंगल मूर्ती,
मोरया
मोरया, जय
उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
जय सोये.
सोय.
चला bye, Thank you.
चला, good day. पप्पा आमचे चालले. पावसाळा आहे ना, तसं तर पप्पांचं रोजच आहे, औषध घ्यायला चाललेत. <laughs> पावसाळा
पावसाळा पावसाळा काय रोजच
<laughs> रोजच
रोज का दवाई
मस्त पाऊस पडतोय आपण. कसे थांबलेत बघ सगळे. अच्छा, चावी तिच्याकडे आहे ना. <laughs> त्याला भूक लागली बाबा, झोपायचं पण आहे. गरमागरम कोल्हापुरी मिसळ खायची आहे.
अपने को दही भी मांगते हैं साइड
दही नाही.
दही आहे? दही कुठे आहे?
नाही
नाही मग आता एवढं बाहेर गेलं तुला विचारत ना.
त्या आईला घरी म्हणून बोला.
नाही, कधी लावलं?
असतं घरात दही कायम लावलेलं असतं, कालच संपली होती.
कालच संपलंय. तर दहीची फरमाईश आली तर दही आणलंच पाहिजे आपण, काय, कारण आपण पण खाणार. मिसळ बरोबर दही वाटी विदाऊट शुगर, मी विदाऊट शुगर खाणार. शब्द पडला की झेलायचा, हीच सवय आपली, म्हणजे ऑब्व्हियसली आपल्या ऐपतीप्रमाणे. दही घेतलंय मी गोवर्धनचं. हे बरं आहे, असं छत्रीला हे लटकवायचं, अशा हँडलवाल्या छत्र्या कामात येतात. आणि ही छत्री आमची केवढी मोठी आहे बघितलं ना, केवढी मोठी आहे. ही मला डीमार्ट मधून स्वस्त दरात मिळालेली तेव्हा. बघा या दोन छत्र्या आहेत. आता ही छत्री उघडून मी ठेवतो तेव्हा किती जागा घेते बघा. ही बघा, त्या दोन छत्र्या आणि ही एक जम्बो छत्री, एवढी मोठी आहे ना. सो आता आम्ही बसतोय जेवायला. वा, तर्रीदार कोल्हापुरी मिसळ आणि हे बटाट्याची भाजी आणि ते नाही, ते नाही दाखवायचं, आंबे आणि फरसाण आणि पापड आणि पाव.
आंबे आंबे काढ. कुठं हे काय हे नको ना. दही
हे मिसळ बनवताना दाखवा प्रणिता. अरे हा दही, दही तर स्पेशल आहे तुमच्यासाठी खास. कोल्हापुरी मिसळ कशी वाढतात ते दाखवतात. सगळं आणलंय, सगळं आणलंय पप्पा.
आणलंय.
कांदा
वाटीत
हे ताट घ्या.
कांदा हम्म, आणि आता जाते मिसळ, मटकीची उसळ आहे, तरी मारा तरी ये लिंबू पिळा बस, लवकर लवकर चला, भूक लागली आता. हे ठेवणार मी, हे ठेवणार. ते मी व्हिडिओ काढतोय त्याच्या समोरच असं ताट ठेवताय ते.
मी बघितलं नाही रे.
हो खरं सांगा, मी मुद्दाम करता ना जरा.
हे ठेव.
खरं सांगा, मी मुद्दाम करता ना.
हे मुद्दामच करतोय बघ.
खरं सांगा, तू खरंच मुद्दाम करता ना.
पहिला
अरे आई शपथ, मला लक्षात नाही इकडे मोबाईल आहे. मी मी बोललो त्याला ते ताट पाहिजे ना म्हणून तिकडे गेलो.
पहिला घास खात होतो मी. ठीक आहे, त्यांना पहिले बनवून द्या, त्यांचाच शॉट घेतो खाताना. थांब, माझा सोड, त्यांचाच पहिले शॉट घेणार मी बस.
अरे नाही बाबा, मी बघितलं पण माझा माझ्या प्रोसिजर मला पुढे करू दे ना.
हो प्रोसिजर करा. मुद्दाम मुद्दाम.
त्याला वाटी हवी आहे तुम्हाला पाहिजे तर.
मग
मला हे लागतं पाहिजे. मस्त उसळ.
हा.
कशी आहे
कसली पण
अरे आपली डोंबिवलीची मिसळ आहे.
<laughs> डोंबिवलीची मिसळ?
मग मग मस्त मस्त आहे, मस्त आहे.
चांगलं आहे. पप्पांना मिसळ आवडली, मम्मीने अजून खाल्ली नाही. मी खाऊ आता.
मी उसळच खाणार. ते नाही खात, उसळ नाही खात.
अच्छा, तुम्ही उसळ खाताय? अच्छा. प्रणिता, प्रणिताला तर तिच्या हातचं जेवण आवडतात. फायनली मी खातोय पहिला घास.
बरोबर.
परफेक्ट मिसळ, तिखट नाही, खाणं टेस्टी, वातावरणात मजा आणणारी, या पावसाच्या वातावरणात मस्त मजा आणणारी.
बनवला अरे पाऊस
तिखट ओवीला झेपत नाही ना, म्हणून तिखट करत.
वा, या जेवायला मजा करू बिंदास.
एक दिवस आधी सांगा फक्त.
फक्त एक दिवस आधी सांगा. आमचं जेवण झालंय आणि आता आम्ही मालगुडी डेज बघतोय, पण कसं बघा वज्रासन मध्ये ए सगळे वज्रासन मध्ये बसलेत. हे असं इन्फ्लुएन्स पाहिजे असं.
आमच्या सगळ्यांचं फॅमिली वज्रासन करून झालेलं आहे जेवणानंतर.
दहा मिनिटात
तुम्हाला माहिती आहे का, वज्रासन ही वन अँड ओनली अशी पोज आहे जी जेवणानंतर पण करू शकतो. योगा जस्ट हा, म्हणजे डायजेशनसाठी चांगलं असतं, ब्लड सर्क्युलेशन हे सगळ्यासाठी चांगलं असतं आणि त्याच्यानंतर झोप पण चांगली येते.
ते डायजेशन मध्ये चांगलं.
तर चला आता मी झोपायला जातो. Bye bye. Good evening. आणि आमची ओवी स्कूलमधून आलेली आहे. How was your day Ovi? कसा होता दिवस?
होता.
चांगला होता?
आज पण पेपर नाही दिला तिला इंग्लिशचा.
हिने आपटती बघ कशी आपट टच, एवढा जोरात आवाज आलाय, टच बोलते.
नाही टच केलं नाही, तुझा आवाज होता नुसता. आज पण इंग्लिशचा पेपर नाही मिळाला तिला.
नाही आला उद्या
उतरून बघा लवकर, लागलं का? बघा बघा बघा.
जाऊ दे, बंद करा.
ना मीच बघते, पकडा. नाही काय नाही.
आम्ही
ए पेपर कसा होता हिंदीचा?
कसं पटकन टॉपिक चेंज करते बघितलं,
हा चांगलं होतं.
नाही काय नाही झालं, मी टच करून बघितलंय. प्लीज, घाणीत हात घातला मी तुमच्यासाठी.
आणि
मग खाली चिखल घाण नसते.
स्क्रॅच आला असेल. चला घरी जाऊया.
तरी मी माझं ब्लॅक नेल पॉलिश लावून देईन त्याच्यावर.
हम्म. असं काय झालं की आम्ही काय करत नाही, ह्यांचं थोडंसं खाऊ दे,
तो वर्ड मी असं कधीच नाही करत. Is lying, हे झूठ है.
ह्यांचं काय तुटलं की आम्हाला एवढ्या शिव्या पडेल.
नाही, मी नवीन आणून द्यायला होतं.
आणि आम्ही काय करतो,
तुम्ही तेव्हा माझे दोन लिपस्टिक तोडले होते, मी काहीच नव्हती बोलली तुम्हाला.
आम्ही कसं चिड चिडायचं पण नाही.
नाही,
तर आम्ही आता आलोय मिस्टर प्राजी इकडे सोया चाप खायला. माझ्या बायकोला आवडतं सोया चाप, मला नाही आवडत सोया चाप. आणि हे बघा एक गरमागरम टाकलं इकडे. वा,
मी पहिले प्रॉब्लेम
खाणार आहे होय, पण खाणार आहे. गाडीत नाही बोलले ना.
ती माझी मुलगी, she always wants to try.
हा एन्जॉय
बरं ट्राय करता मला सोयाच्या पार्टनर मिळाला कधी कधी खायला.
खावा.
नेक्स्ट चिली सोया चाप.
आता पहिले येतंय ते खावा,
नाही, तिने तिने डिसाईड करून ठेवलं की नेक्स्ट टाइम तिला हे खायचं.
आता पहिले समोर येतंय ते खावं का, कसं मस्त दिसतंय. वा क्या बात आहे. सगळे सॉसेस, क्या बात आहे.
असं दिसतंय रे. ते मी लेके जाते. हा चम्मच द्या. बायकोला मीच सर्व करतो. घ्या मॅम तुमचं सोया चाप घ्या घ्या.
Thank you. It's masala soya.
Over acting.
ते मटन ना,
मटन
ते मटन
व्हेज आहे ना पण?
व्हेज आहे, सोयाबीनचं बनवलं.
हा मग. हा. घरी जाऊन आता खाणार नाही वाटतं, घरचं आम्हाला संपवायचं.
रात्री खायला
बाहेर प्रणिता सोया चाप खाऊन आली, पण आमच्यासाठी घरी बघा आता हा मेनू आहे. बटाटे वडे, कटवडा.
कट वडा तुम्हाला खायचं होतं ना कधीपासून?
हो, thank you. बनवून द्या ना मला, मी आता खातो.
हो देते बनवून. एक वडा मी ओवीसाठी काढते, ती मग रात्री जेवेत.
ओके. पावसाचा जोर अजून कमी नाही झालाय, तसंच आमच्या घरचा पुढचा जोर कमी नाही होते. मस्त चमचमीत, झणझणीत आणि चटपटीत जेवण चालू आहे दिवसभरात.
किती वडे देऊ तुम्हाला?
जेवणच आहे माझं तरी, जेवणच आहे.
दोन दोन वडे देऊ ना?
मला दोनच बस. हा, छोटे आहेत, छोटे छोटे आहेत ना, मग ठीक आहे. ओवीने
तिला एक ठेवलाय रात्रीला, ती बोलते रात्री खायला आता नको.
चला आता हे मी एन्जॉय करतो आणि आजचा ब्लॉग इथेच संपवतो.
काय मोठं आहे मोठं. थंबनेल दाखवणार आहे ना कटवडा तुम्ही?
कटवडा हो, अरे अच्छा, मग कटवडा दाखवतो तुम्हाला, मग संपवतो. आहे होममेड कटवडा. आता मी हा एन्जॉय करतो आणि हा ब्लॉग संपवायला लावतो ओवीला. ओवी, ब्लॉग एंड करा, मला हे खायचंय.
काय? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडता चॅनल सगळंचINMarathi. तोपर्यंत मी होय सांग तुमची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.